नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयामध्ये शिपाई हमाल या पदाची भरती निघालेली होती मार्च दोन हजार तेवीसमध्ये. आता याची लेखीसाठी जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्याची यादी पण या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तर आता ज्या विद्यार्थ्याची निवड झालेली नाही आहे त्यांना एक आणखी संधी मिळणार आहे आपलं नाव यादीमध्ये येण्यासाठी. तर तसेच तुमचं जर नाव यादीमध्ये असेल तर पुढील प्रक्रिया काय असणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मुंबई उच्च न्यायालय शिपाई हमाल या पदासाठी एकूण दोन याद्या लावण्यात आलेल्या होत्या कागदपत्र पडताळणीसाठी. पहिल्या यादीमध्ये पाच हजार विद्यार्थी घेतलेले होते आणि दुसऱ्या यादीमध्ये दोन हजार सहाशे सव्वीस विद्यार्थी घेतलेले होते. तर मित्रांनो, साडेसात हजार विद्यार्थ्यांपैकी तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी हे निवडलेले आहे लेखी परीक्षेसाठी. तर आता आपण पाहणार आहोत, जर तुमचं नाव यादीमध्ये असेल तर तुम्हाला पुढील प्रोसिजर हे काय असणार आहे. तर <clears throat> तर बघा मित्रांनो, एकवीस मार्च दोन हजार तेवीसला ही भरती निघालेली होती, एवढं लक्षात ठेवायचं. जे आता डिसेंबर महिन्यामध्ये पाच हजार जागेची भरती निघालेली होती शिपाई, हमाल, स्टेनो आणि लिपिक याची यादी ही लागायची आहे. याचा निकाल जूननंतर लागण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो लक्षात ठेवायचं, ही जी यादी आहे ही एकवीस मार्च दोन हजार तेवीसमध्ये फक्त एकशे बत्तीस जागेसाठी भरती निघालेली होती मुंबईमध्ये शिपाई हमाल या पदासाठी, त्याची यादी आहे. बरेच विद्यार्थी या दोन याद्यामध्ये कन्फ्यूज होत आहे. तर ही मित्रांनो ही जुन्या भरतीची यादी आहे, नवीन भरतीची यादी अजून लागायची आहे. तर या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला आता एक्झाम शुल्क भरावे लागेल, हे आहे एकशे पंचवीस रुपये. पण मित्रांनो, एक्झाम शुल्क भरण्याची लिंक सध्या उपलब्ध व्हायची आहे. लिंक उपलब्ध झाल्यानंतर तुम्हाला हे एकशे पंचवीस रुपये बी भरावे लागेल ऑनलाईन पद्धतीने. हे कशा प्रकारे भरायचे याची तारीख नंतर जाहीर केल्या जाणार आहे. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, जर तुमचं नाव यादीमध्ये असेल तर तुमची तीस गुणाची आता लेखी परीक्षा घेतल्या जाणार आहे आणि ही लेखी परीक्षा वस्तुनिष्ठ स्वरूपाची असणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर यामध्ये एक्झामचा सिलेबस दिलेला नाही आहे. यामध्ये तुम्हाला जनरल नॉलेज, न्यायालयाची माहिती, राज्यशास्त्र, चालू घडामोडी यावर प्रश्न विचारला जाऊ शकते. ठीक आहे. तर याचा सिलेबस दिलेला नाही आहे, पण तुम्ही चालू घडामोडी, क्रीडाविषयक माहिती, जनरल नॉलेज आणि कोर्टाची माहिती यावर अभ्यास करायचा. या याच घटकावर तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक आहे. जे विद्यार्थी या लेखी परीक्षेमध्ये पात्र होणार त्याची दहा गुणाची शारीरिक क्षमता चाचणी एक्झाम घेतल्या जाणार आहे आणि दहा गुणाची तोंडी मुलाखत घेतल्या जाणार आहे. अशा प्रकारे पन्नासपैकी तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे, ज्या विद्यार्थ्यांचं नाव यादीमध्ये आलेलं आहे. तर तर बघा मित्रांनो, जे अगोदर पाच हजार विद्यार्थ्यांची यादी लावण्यात आलेली होती कागदपत्र पडताळणीसाठी, नंतर दोन हजार सहाशे बत्तीस विद्यार्थ्यांची यादी लावण्यात आलेली होती. आता तुमचं नाव या तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी यादीमध्ये नाही आहे, तर खाली जे रिजेक्ट लिस्ट दिलेली आहे यामध्ये तुम्हाला तुमचं नाव चेक करावं लागेल. ठीक आहे. तर आपण हे अगोदर बाराशे सव्वीस विद्यार्थ्याची यादी पाहू, रिजेक्ट लिस्टवाली. यावर क्लिक करायचं आणि क्लिक करून हे डाउनलोडवर क्लिक करायचं. हे संपूर्ण यादी तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल.
तर बघा, खालील यादीतील उमेदवाराचे उच्च न्यायालय मुंबई मुख्यालय मुंबई यांच्या आस्थापनेवरील शिपाई हमाल या पदासाठीची संबंधित उमेदवारी ही जाहिरात दिनांक एकवीस मार्च दोन हजार तेवीस तसेच नोटीस दिनांक वीस सप्टेंबर व व बारा जानेवारी दोन हजार चोवीसप्रमाणे दिलेल्या सूचनांची पूर्तता न केल्यामुळे तसेच त्यांच्या नावासमोरील दर्शविण्यात आलेल्या विविध कारणामुळे नाकारण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी का रिजेक्ट करण्यात आलेलं आहे हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. बघा, या ठिकाणी तुमचं नाव चेक करायचं आणि तुमचं रिमार्क चेक करायचं. The candidate has not submitted marksheet of seven, म्हणजे सातवीची मार्कशीट तुम्ही सबमिट केली नाही म्हणून अर्ज या ठिकाणी रिजेक्ट केलेला आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तसं बघा मित्रांनो, म्हटलं आहे date of birth mention in online application does not match, म्हणजे तुम्ही जे डेट ऑफ बर्थ टाकलेली होती ते तुम्ही जे प्रूफ पाठवलेलं आहे, टी सी वगैरे जे पाठवलेले असेल त्यासोबत मॅच झाली नाही म्हणून तुमचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट करण्यात आलेला आहे. हे काही कारणं दिलेलं आहे मित्रांनो, हे व्यवस्थित वाचून घ्यायचे. ठीक आहे, तुमचं जर नाव या वरील यादीमध्ये असेल तर बघा, उमेदवारांना याद्वारे सूचित केले जाते की ते उपरोक्त यादी प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या आत निवेदन करू शकतात. ठीक आहे, जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तुम्हाला दहा दिवसाच्या आत आपलं निवेदन पाठवायचं आहे. जर कोणत्याही कारणास्तव उपरोक्त कालावधीनंतर उमेदवाराने निवेदन दाखल केले असेल तर त्या निवेदनावर विचार केला जाणार नाही आणि ते दाखल करून बंद केले जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला दहा दिवसाच्या आत आपले निवेदन पाठवायचे आहे. तर दहा दिवसाच्या आतमध्ये म्हटलं आहे मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर आपले निवेदन त्या ठिकाणी पाठवून द्यायचं, कारण या ठिकाणी एकवीस मार्च दोन हजार चोवीसला यादी लागलेली असं म्हटलेलं आहे, पण यादी आपण ही कालच वेबसाईटवर पाहिलेली आहे. जो अगोदर न्यायालयाचा पत्ता दिलेला त्याच पत्त्यावर तुम्हाला आपले निवेदन पाठवायचे आहे. ज्याच्यावर तुम्ही आपले डॉक्युमेंट पाठवलेले होते त्याच्यावरच तुम्हाला आपले निवेदन पाठवायचे आहे. हे काही कारणं दिलेले असेल त्या कारणाची तुम्ही पूर्तता केली असेल तर आपले निवेदन त्या ठिकाणी पाठवून द्यायचं. तर मित्रांनो, या सर्व जे यादी आहे हे तुम्हाला चेक करावं लागेल. जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर आपलं एक निवेदन पाठवून द्यायचं. रिजेक्ट यादीमध्ये तर तुम्हाला एक निवेदन पाठवून द्यावं लागेल त्यांना. ठीक आहे, तर सर्वांनी लवकरात लवकर आपलं निवेदन पाठवून द्यायचं. दहा दिवसाच्या आत म्हटलेलं आहे. त्यांनी जी यादी लावलेली आहे एकवीस मार्च तारीख टाकलेली आहे त्याच्यावर, पण आपण जी यादी पाहिलेली आहे वेबसाईटवर कालच पाहिलेली आहे, म्हणून लवकरात लवकर शक्यतो आपले निवेदन त्या ठिकाणी पाठवून द्यायचं. मित्रांनो, आपले जे निवेदन आहे हा जर पत्ता दिलेला आहे ज्या ठिकाणी तुम्ही आपले डॉक्युमेंट्स पाठवलेले होते याच पत्त्यावर आपले निवेदन स्पीड पोस्टने पाठवून द्यायचे. ठीक आहे, हा पत्ता दिलेला आहे मुंबईचा, याच पत्त्यावर आपलं निवेदन स्पीड पोस्टनं पाठवून द्यायचं. लवकरात लवकर मित्रांनो आपले निवेदन त्या ठिकाणी पाठवून द्या. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण रिजेक्ट लिस्ट पाहावं लागेल. जर तुमचं नाव निवड यादीमध्ये नसेल तर रिजेक्ट लिस्टमध्ये तुमचं नाव या ठिकाणी सापडून जाईल आणि तुम्हाला लवकरात लवकर त्या ठिकाणी एक निवेदन पाठवून द्यायचं की तुमचं नाव या ठिकाणी समाविष्ट करण्यात यावं. तर ठीक आहे मित्रांनो, तर ही संपूर्ण यादी तुम्हाला खाली जी वेबसाईट दिलेली आहे या साईडवरून डाउनलोड करता येणार आहे. या साईडवर जायचं, संपूर्ण यादी डाउनलोड करायची आपल्या मोबाईलमध्ये आणि यादीमध्ये आपलं नाव चेक करून निवेदन पाठवून द्यायचं. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.